तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई, स्वामी तूच तू, स्वामी तूच तू, तू माझी आई, तूच गजानन तूच साई. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आज आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. तर मंडळी, आज या आमच्या गणपती उत्सवाच्या सोहळ्यात तुम्ही पण सगळ्यांनी या. तर चला माझ्याबरोबर आज आमच्या गणपतीच्या आगमनाला.
मंगलमूर्ती.